दुष्काळाची झळ सोसणाऱ्या महाराष्ट्रातल्या फळबागांसाठी दोनशे छप्पन्न कोटी रुपयांची अतिरिक्त मदत देण्याच्या निर्णयाला दुष्काळासंदर्भातल्या उच्चाधिकारप्राप्त मंत्रिगटानं मान्यता दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार या मंत्रिगटाचे अध्यक्ष असून त्यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत हा निर्णय झाल्याचं पवार यांनी बैठकीनंतर सांगितलं. याआधी जाहीर झालेल्या चारशे कोटी रुपयांव्यतिरिक्त ही मदत असल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. राज्यातल्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यातल्या फळबागा वाचवण्यासाठी दोनशे छप्पन्न कोटी रुपयांचा हा अतिरिक्त निधी मिळणार आहे. मात्र पशुखाद्य पुरवठा वाढवण्याच्या दृष्टीनं पेंड या पशुखाद्याच्या आयात शुल्क माफीची मुदत वाढवावी किंवा नाही याबाबतचा निर्णय वित्त मंत्रालयावर सोपवण्यात आलाय. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशानुसार भंडारदरा, मुळा आणि निळवंडी या धरणांमधून जायकवाडी धरणात पाणी सोडण्याच्या सर्वोच्च निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. जायकवाडीला जाणाऱ्या पाण्याचा वेग तीन तासाला एक किलोमीटर इतका कमी आहे. त्यामुळे जाय